नाही सर.
अरे काय चाललंय? एक एक महिना लेट होतोय, तुम्ही काय करताय? हे काय विषय? सोळा दहाचं चौदा अकराला, एकतीस दहाचं तेरा अकराला, तीस दहाचं अठरा अकराला, बारा अकराचं बारा अकराला, एकच केस आहे बघा, बारा अकराचं बारा अकराला.
इमर्जन्सी इमर्जन्सी होती ती झाली ती ॲम्प्युटेशन होतं इमर्जन्सी.
हा, परत दुसरा आठ अकरा पंधरा अकरा, परत बारा अकरा बा तेरा अकरा, सव्वीस नऊ अकरा दहा, पाच नऊ चोवीस नऊ, तेरा आठ सोळा आठ, सतरा अकरा अठरा अकरा, सोळा दहा सात अकरा. गंभीर विषय आहे.
सर, अप्रुव्हल आल्यानंतर जेव्हा एल पी फॉर्म आमच्याकडे येतो.
अरे किती दिवस झाले त्याला? तुम्ही पहिला स्ट्रॉंग ऍक्शन याच्यावर घेतली पाहिजे.
Yes
त्यांना अधिकार नाही अशा पद्धतीने बसायचं अशा ठिकाणी. आजच्या आज त्यांचा चार्ज काढून घ्यायला तुम्ही हे करा.
yes
पद्धत आहे काय? महिना महिनाभर तुम्ही काम करायला लावून देता, लोक काय मरतील का रस्त्यावर? आणि तुम्ही कधी हे सांगायचा प्रयत्न केला?
सांगतो सर त्यांना.
तुम्ही आम्हाला सांगायचा प्रयत्न केला काय? ते कशासाठी आहे? स्कीम लोकांसाठी आहे, हॉस्पिटल लोकांसाठी आहे, सीपीआर जिल्ह्याचा आहे, आणि इथल्या इथंच मारायला लोकांना सगळे मिळून. तुम्ही रोहित कधी सर्वे घेतला याचा?
घेतो आम्ही सर, फक्त डीन सरांना भेटलो नाही.
वाईट अशा पद्धतीने नुकसान शासनाचं दुसरे कोण केलं नाही, तुम्ही लोकांनी केलं. फक्त समाजाला सगळा त्रास द्यायचं कामच तुम्ही केलं. या सगळ्या विषयामध्ये जेवढा डिले झाले लोक असतील, एक सुद्धा याच्यातलं वाचता कामा नये.
yes definitely
मी आज स्वतः संध्याकाळी मुस्लिम साहेबांशी पण बोलतोय आणि मुस्लिम साहेबांशी बोलून परत जे काय सगळे इन्क्वायरी कमिटीज करून जेवढे स्ट्रॉंग ऍक्शन घ्यायला पाहिजे ते घेतलं पाहिजे.
yes.
बरोबर नाही? फालतूपणाचा कारभार. पण ती तिथले ते अधीक्षक कोण आहेत? राऊत आहेत काय? कोण राऊत आहेत?
Shashikant
आले काय ते राऊत? समाजसेवाचे लोक कोण कोण आहेत?
आता सध्या तीन लोक आहेत.
नाही, अनेक मागे आहे अजित सर. या या
टोटल तुम्ही किती आहे? तुमचं नाव सांगा.
तुमचं काम काय नेमकं?
सर, दहा जण आहे आम्ही.
पण तुमचं काम काय मॅडम?
सर, प्रत्येकाला एक एक वॉर्ड आहे. काही जण ओपीडीत आहे, काही जण अ, सर, मी सायकॅट्रिक सोशल वर्कर आहे.
काय करताय तुम्ही?
माझ्याकडे सायकॅट्रिक डिपार्टमेंट आहे. परत शेख शिवा यांच्याकडे महात्मा फुले आहे.
अरे महात्मा फुले तुझ्यावरती कारवाई करायला पाहिजे पहिल्यांदा. हे काय चाललंय?
म्हणजे होतेच रजिस्ट्रेशनच्या पर्यंत.
मूर्ख आहे का आम्ही?
नाही नाही.
एक पेशंट आज एक महिना एकवीस दिवसानंतर त्याचे ऑपरेशन होत नाही म्हटलं तर मी आज सकाळी यांना बोललो की मला असलं चालणार नाही. ते तर सगळं सर्रास बरोबर पंधरा महिन्याभरापूर्वी बैठक घेतली होती आपण. लोकराज बरोबर आहे काय? महिन्याभरापूर्वीच्या सूचना महिना का दोन महिने झाले असतील बघितलं.
शिवाजी विद्यापीठात आपण.
शिवाजी विद्यापीठात आपण बसलो होतो, तिथेच तुम्हाला सांगितले की बाबा तुम्ही अशा डिले होते, अशा कंप्लेंट होतात बायका.
आता हा झाला महात्मा फुलेचा. मग रेग्युलरमध्ये तुम्ही काय करताय?
सर, थोडा इश्यू कसा आहे आमचा, ओटीचा इश्यू आहे अजून. आता ते नवीन ओटी चालू झालेले आहे, त्याचे स्वॅब आपण टेस्ट केलेले आहेत सर. त्याचा रिपोर्ट थोडा पॉझिटिव्ह आला म्हणून आपल्याला ते पाच ओटी चालू करता येत नाही सर. म्हणून आता आपली जी इमर्जन्सी ओटी आहे दोन ओटीची, तर त्याच्यामध्ये आपण ह्या न्यूरो सर्जरी आणि ऑर्थोच्या ह्या करतोय. गायनेकची सेपरेट ओटी आहे, त्यामुळे सर थोडंसं वेळ डिले वाटतो. पण तुम्ही म्हणताय तसं आम्ही
हं?
सगळं स्वॅब गेलेला आहे मेजर होती.
अरे बाबा, ठीक आहे, दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. उपलब्ध असणाऱ्या कामाला तुम्ही किती रिझल्ट देताय, पार्ट फर्स्ट. आणि मग दुसरं जे काय तुमच्याकडे नाही त्याच्यामध्ये तुम्ही काय करता? तुम्ही उपलब्ध असणाऱ्या ओटीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करू शकता का नाही? हे खूप गंभीर आहेत विषय. हे दिसत आहेत हे कागदावरती. तुमच्याकडे रोज येणारे माणसं काही आमच्यापर्यंत येणार नाही. या जिल्हा प्रमुख या.